हिवरे बाजारातील हिरव्या हिरव्या झाडांच्या पिवळ्या हाडोळ मोसंब्या खाऊन आम्ही निघालो अख्खं हिवरे बाजार हिंडण्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी आहे सुशांत. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहे की जे सरपंचपदी असून त्यांना पद्मश्री पुरस्कार भेटलेला आहे. तर आता आदर्श गाव सगळं हिंडायचं म्हणून त्यासाठी आम्ही सगळ्यात पहिल्यांदा गेलो चाणकाई माता देवस्थानला. आता इथे या हापशाची विशेषता अशी का इथे एक हापसा मारला ना तरी भरपूर पाणी येते. तर मित्रांनो, या देवस्थानची विशेषता अशी आहे ना का ह्या देवीपाशी एक असं होल आहे पाण्याचं का तिथून जर लिंबू वगैरे सोडलं ना, आपण गावामध्ये जाऊन पोचायच्या आधी ते लिंबू पोचतंय तिथं. त्यानंतर दर्शन वगैरे घेऊन आम्ही सगळं मंदिर वगैरे बघितलं बाहेरून आणि म्हटलो आता चला आपल्याला दुसऱ्या लोकेशनला जावं लागतंय. आता आम्ही ज्या ठिकाणी गेलतो ना ते एक खंडोबाचं मंदिर होतं. त्याला बाहेरून प्रदक्षिणा घालताना एकदम भारीसं वातावरण बघायला भेटलं. त्यानंतर मग आतमध्ये येऊन खंडोबाच्या मूर्तींचं दर्शन घेतलं. आता आम्ही याच्यानंतर ज्या मंदिराला गेलो होतो ना ते पण एक खंडोबाचंच मंदिर होतं बरं का. हे मोठं खंडोबाचं मंदिर होतं आणि ह्या मंदिराची विशेषता म्हणजे इथं आसपास जे राहणारे घर वगैरे ना ते कोणी डबल मजली घर नाही बांधती. म्हणजेच त्या देवस्थानच्या कळसाचा मान ठेवला जातो आणि त्या कळसाच्या उंचीच्या वरती कोणी घर नाही बांधत. सगळ्यात पहिल्यांदा खंडोबाच्या मूर्तीचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता मंदिराचं बांधकाम वगैरे बघू. मंदिराच्या वरती जाण्यासाठी एका छोट्या बोळीतून पायऱ्या केलेल्या होत्या. आणि तुम्हाला सांगतो, हे मंदिर जर तुम्ही बघितलं ना तुम्ही म्हणशाल राम मंदिरासारखंच दिसतंय. आता तुम्ही म्हणशाल नुसतं हिवरे बाजारात मंदिराचे काय काय नो नुसते मंदिराच हिंडू राहिला तू, तर तसा काय विशेष नाही. आता तुम्हाला माहिती आहे आदर्श गाव म्हणून याला पुरस्कार भेटलेला आहे, तर याच्यामध्ये कामकाज किती पटीने चांगलं झालेलं असेल, पण ते सगळं जर दाखवत बसलो तर अख्खा दिवस नाही पुरणार. तर आता गावाचं सगळं कामकाज दाखवणं तर शक्य नव्हतं, पण आता तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवतो की त्याच्यावरून तुम्हाला गावाचं कामकाज किती झालेलं ते कळून जाईल. तर हे आहे त्यांच्या गावाला भेटलेले सगळे पुरस्कार. आता यांच्या गावाला आणि आदर्श व्यक्तिमत्व सर पोपटराव पवार यांना एवढे पुरस्कार भेटलेले ना का त्यांनी गावामध्ये ग्रामदर्शन म्हणून एक सेपरेट खोली काढलेली आणि त्याच्यामध्ये सगळे पुरस्कार ठेवलेले. मी तर गावच्या सरपंचांबद्दल फक्त पहिल्यांदा ऐकून होतो, पण इथं आल्यानंतर जेव्हा त्यांचे सगळे सत्कार वगैरे बघितले, पद्मश्री पुरस्कार वगैरे बघितला, तेव्हा त्यांचं व्यक्तिमत्व किती मोठं हे कळालं. आता विशेष म्हणजे सर पोपटराव पवार एवढं मोठं व्यक्तिमत्व असून त्यांच्यात कोणत्याही प्रकारचा गर्व वगैरे नाही आणि एकदम साधं सिंपल राहते.